हॅलो फ्रेंड्स, आपण पाहत आहोत प्रजासत्ताक दिन विशेष क्रीडा स्पर्धा जानेवारी 2025 आणि स्थळ आहे संत भगवान बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इटोली, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, महाराष्ट्र. आपण पाहत आहोत अस्सल मातीतला देशी खेळ खो- खो. हा सामना चालू आहे इयत्ता 11वी विज्ञान विरुद्ध इयत्ता 12वी विज्ञान. तरी पण या खेळामध्ये इयत्ता 8वीचे दोन पाहुणे खेळाडू आहेत. नंबर 1 आहे श्याम दिनकर राठोड, तर दुसरा आहे भागवत पांडुरंग पूर्णे. इयत्ता 11वी विज्ञानचा कॅप्टन आहे ओमकार श्रीराम सांगळे, तर इयत्ता 12वी विज्ञानचा कॅप्टन आहे शैलेश गंगाधर हाके. सामन्याचे पंच आहेत क्रीडा शिक्षक श्री प्रदीप राठोड सर, तर गुणलेखन करत आहेत प्राध्यापक श्री DM Bhise sir. तर सामन्याचं समालोचन करत आहेत श्री खुशाल मुंढे सर. क्रीडा स्पर्धेचे मार्गदर्शक आहेत मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री रमेशजी दराडे सर. सामना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम म्हणजेच चित्रीकरण आणि प्रसारण करत आहेत श्री CM Poghe sir. तर आता तुम्ही पाहू शकता इयत्ता 11वी विज्ञान विरुद्ध इयत्ता 12वी विज्ञानमध्ये हा पार पडत असलेला अत्यंत चुरशीचा सामना. आणि तुम्ही गेस करा मुलांनो, खेळाडूंच्या परफॉर्मन्सवरून की कोण सामना जिंकेल. इयत्ता 11वी विज्ञानचे खेळाडू धावत आहेत, तर इयत्ता 12वी विज्ञानचे खेळाडू खाली बसलेले आहेत.
एवढी रिस्क घेऊ नको. जे चाललंय ते चालू दे आपलं. द्या तो बघा तो सारा टाळ्या वाजवण्यासाठी. अरे काय चंचलता त्या पोरामध्ये पहा. 2 मिनिटं झाली खेळतोय सानप आउट. चला पुढचे लवकर चला. 3. हा पूर्णे पूर्णे.
हा जो श्याम आहे ना, गेल्या वर्षी क्रीडा स्पर्धेसाठी आउट. श्याम हिंगोली जिल्ह्यासाठी जिल्हा स्तरावर खेळलेला आहे. ओमप्रकाश देवडा या शाळेकडून शेनगावच्या. या श्यामसाठी एकदा टाळ्या वाजवा. जिल्हास्तरीय खेळाडू होतो, जिल्ह्याला जिंकून आलेला आहे तो हिंगोली जिल्ह्यात. बघा किती त्याची खास खेळण्याची पद्धत, आपण त्याच्यापासून शिकू. त्या बारावीवाल्या उभ्या राहिलेल्या पोरी कुठेतरी भाग घ्यायचा ना, त्या नुसत्या उभ्याच राहता. श्यामनं सांगितलं बॅक खो तर बॅक खो, कारण नियम त्याला पाठ आहे. आसारामानं सुद्धा एक गडी बाद केलेला आहे. पूर्णे विरुद्ध श्याम. 3.5 मिनिटं झालेले, निम्मा वेळ संपलेला आहे. अरे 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 अरे, not out हे श्याम. शैलेश हाके टू श्याम तुर्णे. नियम पाठ असल्याशिवाय किंवा नियमाचा बांधील असल्याशिवाय खेळ खेळता येत नाही. श्याम मात्रा मात्र बाद झालेला आहे. चला लवकर पुढचे, चला एक राहिला म्हणत तो. हा लांडगे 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 राहिलेत, लांडगे. थांब ना रे, 7 मिनिटाचा आहे. हा हा, तुमच्या मनावर नाही, आमच्या मनावर आहे. हा मारू दे. चला पुढचा. लांडगे पण चांगला खेळाडू आहे बरं काय. प्राथमिक माध्यमिक शाळेत तो खो खो खेळलेला आहे. शैलेश कडून तो बचावलाय. ए, जय खाली बसा पुढचे तुम्ही. ए ए कानातली बाळी.
भाग मिल्खा भाग. ए खरदडी, चल ना लवकर, दे ना खो. चलत काय चाललास? 10 सेकंद गेले तेवढ्यात. आसाराम वाघ. पूर्णेनं फार चांगला प्रयत्न केला, निदान आपण टाळ्या तर वाजवू शकतो. बर, लांडगेमुळं टीम वाचलेली आहे. जवळपास 1.5 मिनिटाहून अधिक काळ तो खेळायला. नाही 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 नाही, आता शैलेश त्याला घेतो का पाहिजे. पूर्णे पूर्णे पूर्णे, हा काय अंपायर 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 डिसिजन. 2 मिनिटाहून अधिक काळ, शेवटचे 28 सेकंद. लांडगेसाठी टाळ्या वाजवा. 2.5 मिनिटं झाले तो खेळायलाय. 15 सेकंद राहिले शेवटचे. लांडगे आउट आणि याचबरोबर वेळ संपला. बाल बाल वाचला नाही पहिलाच. ए काय खाली बसा तुम्ही पुढचे. ए ए वेदांत बस खाली, नुसते टोपे घालून येतो, हे काही मॅच खेळत नाही. ए खाली बस रे पठाण, बस खाली. पहिला गडी बा श्याम करून टाळ्या वाजवा श्यामसाठी. बघा गोपाल, ए अगोदर उठायचं नाही हा. ए लात गीत मारायचं नाही त्याला. ए not out, हे not out, not out. पालवेच्या ऐवजी दुसरा प्लेअर तयार ठेवा. एखादा घ्या, नववीचा घ्या तोवर. ए गणेश तू खेळ त्याच्याकडून, जाय खेळ खेळ त्याच्याकडून, त्यांचा प्लेअर नाहीये. बॅक हो, अरे बॅक हो कम्प्लीट होता का? बॅक हो कम्प्लीट नाही लांडगे. बॅक हो, ओ सानप, सानप माघारी फिरा.
अरे बापरे, जबरदस्त. श्यामचा दुसरा बळी, तिसरा बी होत होता पण पोल वाचला, तरी घेणार. ल श्याम आणि गोपाल. अरे वा, छान सुद्धा खेळतोय हा मॅच. बापरे, छानच पोलवरच त्याचा खात्मा केला. पॉइंट किती झाले? 3. किती झाले? हा, आता श्याम गणेश पूर्णे. मॅच कॉलेज आहे का शाळेचा आहे हो? एकदम जबरदस्त आहे. कृष्णन मारली होती का? वा वा वा, गुण मिळवला तर. आणि याचबरोबर नाही बघा, तो खाली बसल्यामुळे बाल बाल वाचला. आउट आता आहे रे. 5 शैलेश 7 Shailesh Shailesh Shailesh. No no, not out, not out, not out, not out. Shailesh सगळ्याच खेळामध्ये सहभागी झालेला आहे.
इयत्ता 12वी विज्ञानने 6 मार्क्स मिळवलेले आहेत, तर इयत्ता 11वी विज्ञानने 7 मार्क्स मिळवून एका गुणाने हा सामना जिंकलेला आहे. इयत्ता 11वी विज्ञानचे मनपूर्वक अभिनंदन.